शंकर ध्यान मोरे.
होय.
हो.
किती वय आहे तुमचं आता?
67 आहे.
होय.
लय वय झाले.
नाही, वय लय झालं असेल, 87 असेल.
हो.
फोटो बोल मामा, 80च्या पुढे वय.
हो, 80च्या पुढे. बर, आता निवडणूक लागली आहे, माहित आहे ना का?
हाय.
कारण आता तुम्ही ह्याच्या आधी किती मतदान देऊन आमदार खासदार निवडून दिले ती.
दिले ते.
आता तुमच्या हक्काची माणसं, तुम्हाला कामं करणारी पंचायत समिती आणि जिल्हा परिषद ही गरजेची असते शेतकऱ्यांसाठी.
हाय ते.
ती निवडून द्यायला काय वाटतं, इथं कुणाची हवा आहे?
अहो बर का, काकाचा उपकार आणि जैन देवराचा उपकार फेटायचा नाही एवढं धोत्रेवाडीची कामं केली ती.
हा.
आमचा पोरगा बँकेत पेटल आहे. 1 लाख रुपये पगार घेतोय. हो, सगळं व्यवस्थित आहे. आणि आम्ही दुसरीकडे जाईन का मग?
काय आता भाजपवाली म्हणतात की आम्ही तुमचा विकास केलाय, तुम्हाला लाडकी बहीण देतो म्हणतात, PM किसान योजना देतो म्हणतात.
म्हणून द्यायचं. नुसते म्हणते ते आणि शेतकऱ्याच्या बाजूनं काय तिने केलंय का का काय? नुसती म्हणते ती की.
आता काय वाटतंय, ही तुमची काय कामं झाली तुमच्या भागातली? आता तुम्ही म्हणताय जणू काका किंवा देवराजांनी चांगली कामं केली.
कामं केली.
काय काय केलीत कामं?
अहो, देवळाची कामं केली ती, मशानभूमी 8-9 लाखाची बांधली या. पुन्हा देवळं बांधून दिली ती, पुन्हा ग्रामपंचायतचं बोलायची नाही अशी ग्रामपंचायत केली या. सगळी कामं केली ती चांगली. आणि प्रसंग कुठला बी आला की फोन लावला की काय होत नाही आम्हाला. मळा माना आमचे
कोण येतंय धावून? कोण येतंय अशा वेळेला, प्रसंगाच्या वेळेला कोण धावून येतं?
काका आला आज पातूर, आता देवराज येतो या.
होय.
हो.
बाकीची कोण येत नाहीत काय?
नाही, आणि आम्ही जात बी नाही त्यांच्याकडे. <laughs> खरं ते सांगतो.
बर.
हा.
काय वाटतंय, कोणाची हवा आहे इकडे?
हवा बघा, ही नक्की सीटा लागते त्या.
कुणाच्या?
आज बोलतो.
कुणाच्या?
देवराची मालकीन म्हणा, बन म्हणा, नेरल्याची. हे बघा, त्यांचा उपकार आमच्या म्हणजे काका म्हणणार परीक्षा असली तर गाठ घे माझी, जाकल्याला सांगतो. मग नेरल्याच्या जावयांना आबा म्हणली तर तुझं शिक्षण चांगलं आहे, एकटा आहेस, आम्ही तुला दुसरीकडे नोकरी लावून देणार नाही. मग ती बाळासाहेब पाटील उरणाचा आहे, त्यांनी मग जैन पाटलाला असं असं सांगितल्यावर लगेच जैन पाटलांना ऑर्डर दिली आणि जावा पेटाला द्या जावा. मग 3 दिवस परीक्षा चालली होती. हो, काकानं सांगितलं काय अडचण पडली तर मला फोन कर.
बर बर बर
<laughs> हो, हे बघा, काकासारखा माणूस बोलणारा नव्हता. नेता आबा काय म्हणला, कार्यक्रम आमच्या भाच्यांचं होतं, जयंत पाटील ही सगळी पुढारी तांबियातलं.
मग म्या माळ घातली 40-50 वर्ष. मग म्हणलं मटणचं वाढायला हे जाणं योग्य नाही. मग काका म्हणले, महाराज द्या पान खाया. मग चांगली 10-12 जण म्हणलं, दूध देऊ का चहा करू? काही न ग म्हणले तर पान द्या. काकाला नाद होता पानाचा. मग देवराज काय म्हणले, साहेब म्हणले, या साहेबाचं लगीन अजून का जमाना? मग काकानं उत्तर दिलं की म्हणले तर ब्रह्मानंद विष्णून हातात तांदूळ घेतलं की छंद लागायचा नाही. झालं लगीन. हा, असलं काका होत. <laughs>